नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीने सांगितले आहे, घरातील या पाच गोष्टी कधी इतरांना देऊ नका. आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची कथा सांगणार आहे. माता लक्ष्मी तिच्या घरातून कायमस्वरूपी निघून जाते. ही कथा पूर्णपणे ऐकावी. माता लक्ष्मी त्यांची झोळी आनंदाने भरते. चला तर मग बघूया. वेळ न लावता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. जुन्या काळातील ही गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. नगरात कलावती नावाची स्त्री पती आणि सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. कलावं कलावती हे एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावी धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याचबरोबर कलावती घरकामातील कुशल आणि हुशार होती. कलावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. कलावतीचे पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरामध्ये त्याचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूचे दुकान होते. लोकांना दैनिक जीवनातील लागणाऱ्या वस्तू तो तिच्या दुकानातून विकत असे. कलावतीचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. कलावती नवऱ्याला देवासमान पूजनीयाचे नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची. कलावती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची. त्यानंतर आंघोळ वगैरे उरकून तुळशीला जल अर्पण करून देवी देवताची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिचे राजाचे काम ती रोजचे काम रोजचे काम करत असे. कला कलावतीने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरात बोलायची. कलावतीला पाहून सर्वजण म्हणायचे की कलावती ही लक्ष्मीसारखेच गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेत असे. कलावती हे खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना कलावतीने कधीच हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे, तिने त्यांना कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असे, कलावती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नसे. तिच्या द्वारावर दारावर आलेला सर्व भिकारी खूप आनंदात होऊन तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढेच नाही तर कलावती शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती त्यांच्या शेजारी राहणाऱ्या आणि गरीब दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. त्यांना ज्यांना काही गोष्टीची गरज असायची, कलावतीचा विचार न करता त्या वस्तू त्यांना देत असे.
त्यामुळे कलावतीचे शेजारीही तिचा खूप आदर करायची. ती म्हणायची, अरे ही कलावती साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः कलावतीच्या रूपाने जन्म घेतलेला आहे. लोक कलावतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळे त्यांच्याबद्दल चांगले बोलायचे. परंतु या गोष्टीचा कलावतींना कधी गर्व बाळगवला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची. एका दिवशी कलावतीचा एक शेजारी तिच्या घरी येतो. कलावती ती स्वागत करत आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणत, बहीण, माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेल. कलावतीने शेजारी शेजारणीने म्हणत, अगं कलावती बहीण, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. परंतु माझ्याकडे पोलपाट पोळपाट लाटणे आणि तवा नाही. त्यामुळेच मी तुझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागण्यास आली आहे. जर तू मला या गोष्टी दिल्या तर तुझ्या माझ्यावर मोठी कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या वस्तू तुला परत करीन. कलावती म्हणाली, बहिणी, यात काय मोठे आहे? मला आता पोळपाट लाटणे तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. कलावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळपाट लाटणे आणि तवा आणते आणि शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझे खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा परत करील. कलावती म्हणाली, ताई, काळजी करू नका. तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा. शेजारणीने कलावतीचे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करत आणि म्हणते, ये ये ताई, आज तुला माझ्याकडून काही काही हवे आहे का? तू अजिबात संकोच करू नकोस. तुला माझ्याकडून काय हवे आहे ते मी सांग, मी तुला नक्कीच मदत करीन. तेव्हा ती बाई म्हणते, कलावती, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडून झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण असेल नसेल तर कृपया मला तुझ्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेल. कलावती काही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त झाडूच हवा आहे ना? मग त्यात काय अडचण असू शकत नाही. तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणते. असे म्हणत कलावती घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. ती बाई कलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. कलावती म्हणते, ये ताई, आज माझे घर कसे येणे येणे केले? तू जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांग. मी तुला मदत करण्याची नक्की प्रयत्न करील. तेव्हा ती स्त्री म्हणते, कलावती, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबरोबर खूप ऐकले आहे. तू नेहमी सगळ्यांना मदत करत असतेस, म्हणून मी तुझ्याकडून छोटीशी मदत मागायला आली आहे. कलावती म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नका. तुम्हाला जे काही हवे आहे ते मी मागा. जर ते माझ्याकडे असेल तर मी मी नक्कीच देईल तुम्हाला. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, कलावती, आज माझ्या घरी मुलीचे मुलाचे कौटुंबिक आणि माझ्या मुलाला बघायला येत आहे. त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडून माझ्या मुलीला घालवण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही, त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की मी माझ्या मुला मुलीला मुलासमोर कशी उभा करू. अंगावर दागिना आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलीकडेच पाहुणे लगेचच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने, कपडे द्या. मी एका दिवसाने ते सर्व परत करीन. जेव्हा बघायचे कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करील. शेजारीण हे म्हणणे ऐकल्यानंतर कलावतीने कलावती म्हणाली, ताई, काळजी करू नकोस. तुझ्या मुलगी माझे लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेल. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नसल्या नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग कलावती आत जाते, दागिने आणि साडी आणते व शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. संध्याकाळी आणखी एक शेजारीण कलावतीच्या घरी येते. कलावतीचे तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये या ये बहिणी, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू शकते? संध्याकाळी आणखी एक शेजारीण कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, य ये बहिणी, मला सांग, तू आज तुझ्या माझ्या घरी का ए बहिणी, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे काही हवे आहे ते ते मला न डगमगता सांग. मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. शेजारीने म्हणत म्हणते, अगं कलावती बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आली आहे. माझ्या मुलीला भूक लागली आहे आणि माझ्याकडून तिला घ्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. जर मला थोडे दूध मिळाले तर खूप मोठे उपकार होतील. कलावती म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे, मी आता तुला दूध आणून देते. कलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते. ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदाचे दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे कलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांनी मदत करते आणि आनंदाच्या घरातील काम करू लागते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो आणि कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि तिची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांनी एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटून आहे. सर्व सामान गायब झाले आहे. कलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तेथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटलेले आहे. त्यांच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसे चोरीला गेले आहेत. त्याला दिसत दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि कलावतीचे सर्व काही सांगतो. हे ऐकून कलावती खूप दुःखी होते आणि कलावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरातील अजून खूप पैसा आहे. त्या पैशाची मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर कलावतीने तिच्या घराच्या तिजोरीत पाहते, परंतु तेही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेलेले होते. हे पाहून कलावतीला खूप दुःख होते. ही कसे घडले ही तिला काही समजत नाही. कलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागवतो आणि कलावतीच्या विचारतो कला कलावतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले सगळे पैसे कोठे गेले? कलावती म्हणते, अहो, दिवसभर मी घरीच होती. सगळे पैसे तिजोरीतच होते, पण परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले माहीत नाही. कृपया आम्ही शांत व्हा. आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू. कलावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना ग घरात बोलवून खाऊ घालणे, अनोळखी लोकांना घरात बोलवणे याचे हे फळ आहे. त्यापैकी ए एकाने ऐकले, आपल्या घरातून सर्व पैसे चोरी चोरले आहेत. कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिव्यागाळी करतो. कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतीस, विचार न करता कोणाचीही मदत करतेस. त्यापैकी एका घरातील सर्व पैसे चोरले आहेत. सर्वजण कलावतीच्या वाईट साईट बोलणे ऐकत असतात. तेव्हा कलावतीची तिच्या नवऱ्याला सात सांत्वन देतात आणि म्हणतात, अहो, अजून माझे दागिने आहेत. मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले होते. मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यामुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते. असे बोलून कलावती त्या शेजारणीच्या घरी जाते, जिला तिने दागिने दिले होते. परंतु तेथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो.
तो पाहते की तिच्या घरी कोण नाही. ती महिला महिला घर सोडून कलावतीचे दागिने घेऊन पळून गेली आहे. कलावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. कलावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूपच चिडतो आणि कलावतीला शिव्यागाळ करू लागतो. कलावतीचा नवरा म्हणतो, अगं कलावती, तू मूर्ख आहेस का? तुझ्यामुळे मी माझे सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझे या दान देण्याचे सवयीमुळे आज मला या समस्याला सामोरे जावे लागले आहे. ती काही नाही, आत्ता तू या घरातून राहू शकत नाही. तू आत्ताच्या आत्ता घरातून चालती हो. कलावती म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? कलावतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तेथे जा, पण या घरातून तू राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू हे घर उद्ध्वस्त केले आहेस. कलावतीची तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागली, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणते कोणताही हे स्वामी, असे बोलू नका. कोणतेही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. प्लीज मला घराबाहेर काढू नका. पण कलावतीचा नवरा तिचे ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू येथून चालती हो, परंतु तुझे तोंड दाखवू नको. तू नदीत उडी मारून जीव दिले तरी चालेल, परंतु आता येथे राहू नको. अखेरीस नाईलाजाने दुःखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करते, म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले होते की माझी अशी अवस्था झाली आहे? लक्ष्मी माता, मी रोज तुझी पूजा करायची, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस? का तू आमच्या घरावर संक रुष्ट झालास आहे? मी असा केला आहे की तू माझ्यावर रागवली आहेस? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तर काय? माझ्या पतीचे अशी वाईट अवस्था झाली असेल तर मला जगायचा अधिकार नाही, असा विचार करून कलावती आपला जीव घालवायला नदीकडे जाऊ लागते. नदीजवळ जाऊन कलावती लक्ष्मीची प्रार्थना करते, देवी लक्ष्मी, आता मी माझे प्राण त्याग त्यागणार आहे. तुझे भक्त करण्यामध्ये माझी काही चुकली असेल तर मला क्षमा कर. मी माझे पतीशिवाय जगू शकत नाही, म्हणूनच मी आता नदीत उडी मारणार, जीव देत आहे. असे म्हणत कलावती नदीत उडी मारण्याचे होती तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी मातेचे प्रगट देवी लक्ष्मीची कलावती देवी लक्ष्मी कलावती म्हणते, मुली थांब, तू काय करतीस? कलावती डोळे उघडले आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभे आहे. देवी लक्ष्मीला पाहून कलावती खूप आनंदित होती आणि ती सारखे देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी फार मोठी पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, ही कलावती.